मीच लिहिलेली कथा वाचताना मलाही अश्रू अनावर झाले. लहानपणी आपण आजारी असताना आठ आठ तास जिनं तिच्या मांडीवर आपल्याला झोपवलं, तिची आठ दिवस थोरल्याकडे आणि आठ दिवस धाकट्याकडे सांभाळण्याची जी फरकट होते ती पाहूशी वाटत नाही. तुझी आठवण येतेय घालमेल. चला कथेला सुरुवात करते. आज तब्बल दोन महिन्यांनी ऑफिसला जायचं होतं. दवाखान्यात तब्बल एक महिना आणि घरी विश्रांतीसाठी एक महिना काढल्यानंतर आजपासून परत कामावर जायचं होतं. दवाखान्याची काही बिलं जमा करायची होती म्हणून फाईल उघडली तशी एक चिठ्ठी खाली पडली. त्यात लिहिलं होतं, बाळा, जगातली कुठलीच आई तिच्या लेकरांना कधीच विसरत नसते, काळजी घे. अंगावर सरसरून काटा आला. आईला तर लिहायला आणि वाचायला येत नव्हतं, मग अशी चिठ्ठी कोणी आणि का ठेवली असेल काहीच समजेना. क्षणाक्षणाला मनाची घालमेल वाढायला लागली आणि मन अचानक सहा महिने मागं गेलं. गेल्या वर्षी वडिलांचं निधन झाल्यामुळे गावी आई एकटीच असायची. तिलाही एकटं एकटं नको वाटायला आणि आम्हालाही मुलांकडे पाहायला तिची मदत होईल असं वाटलं, कारण आम्ही दोघेही नोकरीला जायचो. खूप विनंत्या केल्यानं तिची इच्छा नसताना ती इकडे शहरात यायला तयार झाली. ती म्हणायची, बाळा मला नाही जमणार शहरात, नाही करमणार. पण माझ्या हट्टापुढे शेवटी ती तयार झाली. सुरुवातीचे काही दिवस अगदी उत्तम गेले, पण नंतर बायकोच्या क कुरबुरीमुळं घरातलं वातावरण बिघडायला लागलं. कधी मुलावरून तर कधी आईच्या सवयीमुळे बायको तिच्यावर कधी चिडचिड तर कधी ओरडूही लागली. सुरुवातीला मी बायकोला सांगायचो, अगं जाऊ दे, ती गावावरून आलीये, वेळ लागेल इथं जमवून घ्यायला, जरा समजून घे. पण गावच्या मातीशी जुळलेली तिची नाळ इथं मात्र जुळेनाशी झाली. सुरुवातीला गप्प बसणारा मी नंतर बायकोच्या आहारी गेलो आणि नंतर मीही आईवर किरकोळ गोष्टीवरून ओरडू लागलो. कधी कधी इतकं रागावू लागलो की बिचारी उपाशी झोपून जायची आणि मी दगडाच्या काळजासारखा नुसतं बघत राहायचो. ती दिवस मला चांगलाच आठवतोय. बायकोचा वाढदिवस होता म्हणून आम्ही बाहेरून जेवण मागवलेलं. आईकडून चुकून भाजीचं भांडं सांडलं आणि थोडी भाजी सांडली तसा बायकोचा संयम सुटला. तुम्हाला येतच नाही तर हातच लावता कशाला, ह्याच ह्यावं त्यावं खूप बडबड केली तिनं. थोडा मीही बोललो तशी ती म्हणाली, बाळा मुद्दाम नाही सांडलं रे, धक्का लागला रे. पण मी तिचं काहीही न ऐकता नुसतं तिला ओरडत राहिलो. ती जेवायला न बसता तिच्या खोलीमध्ये गेली. आम्हीही जेवलो आणि झोपी गेलो. पावसाचे दिवस होते. अचानक अंगावर वाऱ्याची झुळूक आली तशी जाग आली. बघतो तर दार उघडं दिसलं. अरेच्चा, दरवाजा उघडा कसा काय राहिला? बाहेरचा सेफ्टी दरवाजा मात्र लावलेला. दरवाजा लावताना अचानक पायाखाली काहीतरी जाणवलं. वाकून नीट पाहिलं तर ती आईची कमरेला लावायची पैशाची पिशवी होती. पण ही इथं कशी काय असा विचार करत असतानाच आईच्या खोलीचा दरवाजाही उघडा दिसला. म्हणून पुढे होऊन आई आई म्हणत हाका मारल्या, पण आतून काहीच उत्तर आलं नाही. म्हणून आत डोकावलं तर खोलीत आई नव्हती. सगळं घर पालथं घातलं, कुठेच दिसेना. अचानक लक्ष तिच्या कपड्याच्या ट्रॅककडे गेलं, जी उघडीच होती, पण त्यात आईचं कसलंच साहित्य नव्हतं. अचानक काळजात धस झालं, आई घर सोडून तर गेली नाही ना? तसाच पळत बाहेर आलो. अगदी चौकापर्यंत बघून आलो, पण कुठवर दिसली नाही. मग जड पावलांनी तसाच परत फिरलो. आज येईल उद्या येईल या आशेवर वाट बघत राहिलो. पै पाहुण्यांना निरोप पाठवले आणि शेवटी पोलिसांकडे तक्रार देखील केली. नेहमीप्रमाणे कळवू असं उत्तर देऊन घरी आलो. हळूहळू जसे दिवस पुढे सरकू लागले तसं जाणवायला लागलं की उगीच आपण बोललो आईला. इतके दिवस बायकोची बोलायची आणि मग आपणही स्वतः स्वतःची लाज वाटायला लागली. दिवसामागून दिवस जाऊ लागले. मीही नेहमीप्रमाणे ऑफिसला जाऊ लागलो. एक दिवस अचानक माझी तब्येत बिघडली. अचानक पोटात खूप दुखायला लागलं. काहीच समजेना काय होतंय. शेजाऱ्यांनी कसंबसं दवाखान्यात दाखल केलं. डॉक्टरांनी सगळ्या तपासण्या केल्या आणि सांगितलं की माझ्या दोन किडन्या खराब झालेल्या आहेत. होईल इतक्या लवकर त्या बदलाव्या लागतील. याला काही पर्याय नाही. खर्च खूप आहे, पण सर्वात महत्त्वाचं किडनीदाता भेटला पाहिजे, तरच आम्ही तुला वाचवू शकतो. जाहिराती दिल्या गेल्या. पै पाहुण्यांना निरोप पाठवले. जे जे करता येईल ते ते सगळं राहिलं. आठ दिवस, पंधरा दिवस, जवळपास महिना व्हायला आला, पण कोणी किडनीदाता मिळेनाच. सगळं हवालदिल झालं अगदी. कुणी कुणाचं नसतं नसतात. नातेवाईकही आपले त्यावेळी मात्र जाणवलंच. आता मात्र मला समोर मरण दिसू लागलं आणि ज्या आईला आपण त्रास दिला आणि ज्यामुळे ती घर सोडून गेली त्या आईचा तर शाप नाही ना, सारखं असं वाटायला लागलं. अचानक डोळ्यासमोर पंध अंधार भरून आला आणि काय समजायच्या आतच मला चक्कर आली आणि माझी शुद्ध हरपली. जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा म मला माझं शरीर जरा जड वाटलं होतं. मी नीट पाहिलं तर माझं ऑपरेशन झालेलं होतं. काहीच समजेना कसं शक्य झालं नेमकं. डॉक्टर राऊंडला आलेले, त्यांना विचारण्यासाठी तोंड उघडणार इतक्यात त्यांनी बोटानंच खुणावलं, बोलू नंतर, बोलू नको, नंतर सांगतो सगळं म्हणाले. एक आठ दिवसांनी जरा बरं वाटायला लागल्यावर डॉक्टरांनी डिस्चार्ज करायचं ठरवलं, म्हणून बिल देण्यासाठी डॉक्टरकडे गेलो. डॉक्टर आता तरी मला सांगतात का मला कुणी किडनी दिली ते? डॉक्टर म्हणाले, समजेल तुला नंतर कधीतरी, आता तू बरा झालास हे महत्त्वाचं, जा आणि काळजी घे. डॉक्टर सांगा ना प्लीज प्लीज. नो सॉरी त्याचं उत्तर. मग मात्र त्यांना धन्यवाद देऊन मी घरी आलो. पण रोज खिडकीतून बाहेर निर्विकारपणे बघताना मात्र एक प्रश्न मला रोज छळायचा, मला किडनी देणारा माणूस कोण असेल आणि मला डॉक्टरांनी त्याचं नाव का सांगितलं नाही? कोण असेल ती व्यक्ती? त्या व्यक्तीनंच नाव सांगण्याची अट घातली असेल की काय? असे अनेक प्रश्न मनात वादळे उठवत राहिले.
सगळं चित्र डोळ्यासमोर जाताना अचानक भानावर आलो ते हातातल्या काकडावरच्या ओळीमुळे. बाळा, जगातली कुठलीच आई तिच्या लेकरांना कधीच विसरत नसते. काळजी घे. डोळ्यातून खळकन पाणी आलं. पडलेले अश्रू त्या ओळीवर पडले आणि त्या ओळीही थोड्या धूसर झाल्या. दुसऱ्या क्षणाला डॉक्टर फोने फोन केला. डॉक्टरांनी फोन उचललाच फक्त तुझ्या आईचंच तुला वाचवलंय एवढंच वाक्य उच्चारलं आणि क्षणात सगळं अवसान गळालं आणि क्षणात गुडघ्यावर बसलो. डॉक्टर, ती कुठंय आणि ती चिठ्ठी कोणी लिहिली? तिला तर लिहिता वाचता येत नव्हतं, मग तो कागद कसा आलाय फाईलमध्ये? माझा प्रश्न. अरे तिनंच कुणाकडून तरी लिहून आणलेलं तुझं कळालं आणि तुला डोळे भरून पाहता येईल असं तुला अजून खूप जगता यावं म्हणून धावत आलेली आलेली रीती. माझं मेलीच आयुष्यच आता असं किती उरलंय असं म्हणत तिनं तिनंच नाव न सांगण्याच्या अटीवर तुला किडनी दिली आणि जाताना तुला डोळे भरून पाहताना तिच्या डोळ्यातले ओघळलेले अश्रूही तिनं तिच्या ओंजळीत अलगद झेलले आणि ती तिथून निघून गेली. ती आम्हालाही दिसली नाही. आई आई एक आर्त किंकाळी कधी मला निघाली मलाही कळालं नाही. डॉक्टर हॅलो हॅलो करत राहिले आणि फोन कानापासून कधीच दूर पडलेला. आई कुठं गेलीस तू? आई कुठं आहेस तू? आई ये ना परत. तिच्या जाण्याची घालमेल मनाला खाऊन गेली. अगदी कपाटावर समोरच पडलेल्या तिच्या पैशाच्या पिशवीकडे पाहताना अजूनच भरून आलं. ती असताना मला तिचं महत्त्व नाही समजलं. ती गेली, परत आली आणि परत न येण्यासाठी जी गेली ती पुन्हा कधीही परतली नाही. मी मात्र तिच्या येण्याच्या वाटेवर आस लावून बसलोय. रोज तिच्या पिशवीकडे पाहून तिला आठवतोय. आयुष्याची घालमेल होतीये. तिच्या आयुष्याची किती घालमेल झाली असेल. देवा, माझ्या आईला परत पाठव. माझी घालमेल संपव एकदाची. एकदा मला तिला पाहू दे, तिची माफी मागू दे. रोज देवाला मागणं मागतोय, पण आईचं नाव पान नात्याच्या वादळात कुठं हरवलंय ते अजूनही कळत नाही. दिगंबर गो नेसावे. शब्द माझे आणि मी शब्दाचा. मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला या कथेबद्दल? नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच अर्थपूर्ण कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.